तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आणि आज बिरसा मुंडा जयंती आहे, तर आज बिरसा मुंडा जयंतीच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते. तुम्ही वातावरण पाहत असाल, मी कालपासून इकडे आहेत. आमचा गर्दी जी आहे दिवसेंदिवस ही वाढत चाललेली आहे. सौ संतोष टारफेच्या मागे एवढी गर्दी आहे, तर विचार करा की संतोष टारफे यांच्या मागे किती जनसमुदाय असेल. मी इथं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की ही लढाई जी आहे तर ती जनशक्ती विरुद्ध जे धनाढ्य, मी बलाढ्य म्हणणार नाही, धनाढ्यच्या विरोधात आहे. आणि येत्या 20 तारखेला ही जी जनशक्ती आहे तर ती आपल्या एक सुसंस्कृत आणि शिकलेल्या माणसाला निश्चितच मतदान करेल हा मला विश्वास आहे. त्याच्यासोबतसोबतच आपण मला विचारला होता की आमची जी धनलक्ष्मी योजना आहे, तर हो, धनलक्ष्मी योजनेच्या मार्फत आमचं सरकार आल्यानंतर महिलांना 3000 रुपये प्रति महिना मिळणार आहेत. याच्यासोबतसोबतच शेतकऱ्यांचा जो मालभाव आहे त्याला हमीभाव मिळणार आहे. आज 3200 रुपये सोयाबीन चाललेलं आहे. जेव्हा उद्धव साहेबांचं सरकार होतं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर 8000 ते 9000 सोयाबीन चाललं होतं, 11 ते 12,000 रुपये कापूस चाललेला होता. तर हे महाविकास आघाडीचंच म्हणजेच शेतकऱ्यांचं सरकार येणार आहे. याच्यासोबत सोबतच हे फक्त मुलींसोबतच नव्हे, म्हणजे मुलींनाच नव्हे तर मुलांना सुद्धा शिक्षण फ्री मिळणार आहे. याच्यासोबत सोबतच आमची जे शेतकऱ्यांचं मागच्या सरकार आली असताना जेव्हा आमचं सरकार आलं तर 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी झाली होती. आमचं सरकार आल्याच्यानंतर पुन्हा 3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. अशा आमच्या एक ना अनेक योजना आहेत ज्या आमच्या सरकार आल्याच्यानंतर त्याचा फायदा निश्चितच जनतेला होणार आहे. आणि मी माझी मुलाखत संपत असताना एक सांगते आहे, हा औंढा आहे. मी कालपासूनचे जर प्रत्येक गावाचं सांगितलं, आज सकाळपासून सांगितलं, मग ते फुलदाबा असेल, जलालदाबा असेल, काकडदाबा असेल आणि तळणी असेल आणि औंढा असेल, हा प्रचंड जनसमुदाय आहे. आणि वाळकी झालं आणि अशी अनेक गावं आहेत जी काही माझ्या तोंडातून निसटून गेलेली आहेत. जाम झालं, राजापूर झालं, तर प्रचंड प्रतिसाद आहे. हे मी कालपासून जी फिरते आहे त्या गावातलं मी सांगते आहे. येणाऱ्या 20 तारखेला काही लोकांच्या एकदम जे आमचे राहुलजी म्हणतात खटाखट खटाखट खटाखट, तसं मी तुम्हाला सांगू इच्छिते की मशालचा पुढचं बटन खटाखट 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 दाबलं जाणार आहे. आणि 23 तारखेला जेव्हा मशाल चिन्हाची जेव्हा मतमोजणी होईल, हे मत मोजणारे कंटाळून म्हणतील जाऊ द्या, संतोष टारफेलाच विजय घोषित करा, हा असा आम्हाला विश्वास आहे.
महाविकास आघाडीचा.